A few moments later.
Hello, good morning मित्रांनो. तर आम्ही आता, तर हे बघा speaker. Hello hello microscope, hello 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 microscope, hello. हे बघा, हॅलो.
हॅलो मित्रांनो, आणि आत्ताच आम्ही इडली खाल्ली आहे. इथं खूप चांगली इडली भेटते, गोड गोड. आम्ही ती आत्ता खाल्ली आहे आणि आता आम्ही अं, उठलो होतो तर आम्हाला सरप्राईज दिलं इडलीचं.
आणि मित्रांनो, जवळ जवळ हॅलो गोविंद गोविंद गुरु गुरु टपरा हा गुरु गुरु टपरा गुरु गुरु गुरु.
मित्रांनो, मी लॅपटॉपवर हॅरी पॉटर खेळतोय.
Puffs, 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 puffs.
कसा वाटला मित्रांनो हॅरी पॉटर? मी आता पण खेळतोच आहे.
बदमाश असतात ते बदमाश.
कोण कोण बदमाश असतं?
जय जय. कोणत्या पण छोट्या मुलांना रागवत असते ते दंड राक्षस असते आणि बदमाश लोक असते. त्यांना सगळे छोटे मुलं रागवत. आता मी तुम्हाला ऍक्टिंग करून दाखवतो. मनी क्या कर रही हो?
पोहे बना, सब्जी बना रही हूँ.
नहीं बनेगी सब्जी, पोहे बनेंगे. क्या बनेंगे?
पोहे.
पोहे का दिगड़ दिंग दिगड़ दिंग दिगड़ दिंग दिगड़ दिंग दिगड़ दिंग दिगड़ दिंग
तर मित्रांनो, अखिलेशची ऍक्टिंग तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा.
दिगड़ दिंग दिगड़ दिंग दिगड़ दिंग
ते अजून पण डान्सेस करते.
दिगड़ दिंग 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 दिगड़ दिंग.
मित्रांनो, आणि आम्ही मी आहे ना काल आहे ना आमची ट्रिप होती, तर मी आहे ना कान्हूर पठारला जाऊन आलो होतो. तिथं आम्ही वाडा पाहिला खूप जुना.
I'm all about words.
मित्रांनो, आणि तिथंच आम्ही संस्कार वर्ग केला. अखिलेशला नाही नेलं कारण की त्याला अलाउड नव्हतं म्हणून. आणि आम्ही रात्री बोरकूट पण खाल्ला येताना. मिथलचा बोरकूट खूप फेमस आहे म्हणून.
बोरकूट ना खूप मोठं मिळतं, इतकं इतकं.
स्ट्रॉ सारखं पुडी असते त्याची आणि त्याच्यामध्ये बोरकूट भरलेला असतो.
आणि मित्र आणि मित्रांनो, मी ना चुकीने ना माझ्या दादाचा डोळ्यांना बोट घातलं, ते पहा कसं जर आग चढ लागलाय.
आणि मित्रांनो, मला ना ही नवीन डायरी घेऊन दिली इथं, स्केचबुक. ह्याच्यामध्ये ना मी स्केचेस काढू शकतो. आणि मी जे फोटो टाकले होते ना ते ह्याच्यामधलेच होते. आणि अजून हे महाकाल लिहिलेलं आहे, मी काल रात्री बनवली होती. कशी वाटली मित्रांनो माझी स्केचबुक? नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि आणि मित्रांनो, ह्याच्यावर आपण ही ही पण स्केच देऊ शकतो. आणि हे पहा, हातावर लिहिलंय डॉम्स.
मित्रांनो, आणि तुम्हाला नॉर्मल स्केचबुक अशा छोट्यावाल्या नाही तर मोठ्यावाल्या, मोठ्यावाल्या तुम्हाला हंड्रेड रुपीजला भेटतील आणि ह्या अशा एट्टी नाईन्टीला भेटू शकतील तुम्हाला.
तर हे पहा, माझा एक क्रियॉन कलर दाख दाखवी ना. ह्याच्यावर आपण काही पण लिहू शकतो. आणि ह्याच्यावर आणि हे ना डोम्स आहे, हे पहा डोम्स. आणि ह्याच्याने ना आपण ना शेड पण देऊ शकतो आणि ना ब्रँड पण करू शकतो आणि ना शेड पण देऊ शकतो. आणि ना सांगू का, ही जी पेन्सिल आहे ही ना खराब झाली आहे. ही ना डोम्स मध्ये झाली होती, तर ही ना एकदम खराब झाली. आणि हे बघा, ह्याच्यात ब्लॅक कलर पण येतं आणि ब्राऊन पण.
मित्रांनो, हे बा, माझ्याकडे आहे ना ही डोम्सचं इरेजर आहे, पेन सारखं. ह्याच्यामधून खूप लांब इरेजर बाहेर निघतं. तुम्ही किती पण दाबा, किती पण दाबा, किती पण दाबा, किती पण दाबा.
तुम्ही नक्की ट्राय करून पहा.
आणि मित्रांनो, हे पहा, माझ्या आईकडे ना इतकं भारी मोबाईल आहे. त्याच्यावर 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 त्याच्याने ना
ऐकूच आहे, ऐकू.
आणि फोन आहे आणि ना त्याच्यावरूनच ना आम्ही ना ब्लॉग करतो. इतकं भारी असते ऐकूच्या. आणि ना ऍक्टर काका येणार आहे बरं का, ऍक्टर ऍक्टर काका येणार आहे गुरुवारला. आणि ना
मी मित्रांनो, आणि इथं आहे ना उत्सवात आहे ना खूप मोठे ऍक्टर येणारे अमोद जांदे सर, त्यांच्याशी पण भेटवतो मी तुम्हाला.
तर मित्रांनो, तुम्हाला ना एक ना गाणं म्हणून दाखवतो. अरे ग म प ध नि सा सा रे ड प म ग रे सा.
सो आणि
पण मित्रांनो, मला ना मानी ना एवढं शिकवलं, पण मला ना अजून ना काहीच येत नाही, कारण की मी सगळ्यात छोटा आहे. बाय.
माझा फोन कुठे ठेवलाय Akhilesh?
पुस्तकात ठेवलाय,
का
कारण की कारण की पुस्तकात फ्रेश राहील, कारण की
सेफ राहील पुस्तका?
कारण की पुस्तक कोणी उघडत नाही. <laughs>
Akhilesh, Akhilesh अभ्यास झाला का?
काय झाला?
खेळत काय बसलाय? किती वेळ किती वेळ केलास?
दहा मिनिटं.
अरे मान, तुला एक तास सांगितला होता, फक्त तू दहा मिनिटं केलास.
काय इंटरनेट बंद झालं होतं.
तर मित्रांनो, आम्ही आहे ना रमा काकूच्या दुकानात आलेलो आहे खायला. आणि इथं पेस्ट मँगो आली आणि ब्लूबेरीची आणि पन्ह पण आहे आणि हे लिंबू सरबत आहे आणि ना कोकम पण असतं, आईस्क्रीम पण असतं. मित्रांनो, आता रमा काकू बटाटे वडे तळते.
हे रमा काकूच्या दुकानाचं नाव आहे रमास केक शॉप. जर तुम्ही उत्सवात पारनेरला आलात तर इथं नक्की भेट द्या. मित्रांनो, लेफ्ट हँड चॅलेंज संपलेलं आहे आणि आता तुम्हाला अजून कोणते चॅलेंज पाहायला आवडतील ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथेच हा व्लॉग एंड करतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर तर मित्रांनो, ह्याचं काहीच नका ऐकू, कारण हे काही चांगलंच नाही.
बाय.